चला, प्रश्नाची विचारणा केली होती हो शायरी गीताच्या माध्यमातून. कोणतं गाणं होतं माझं? अरे कोण बनला गुरु आणि कोण बनला चेला, जन्म ज्याचा झाला तोच नाही मेला, मरण पावला तो वेगळाची, न सांगा शाहिरा सभेच्या ठाई, अरे गोष्ट नाही झगड्याची.
वाव.
एवढं उदाहरण देऊन सांगितलं. अरे शाहीर साहेब, पहिले वस्तुस्थिती समजून घ्या हो. का सांगता आत्मान कुणी? हा? वारे तुमची, तुमच्या बुद्धीची कीव येते मला, तुमच्या बुद्धीची कीव येते साहेब. काय समजते तुम्हाला? शायरी काय एवढी स्वस्ती वाटते का? अरे जमत असेल तर द्या, नाही तर काही जबरदस्ती आहे माझी.
नाही.
आणि नाही जर प्रश्नाचं उत्तर दिलं तर इथले ठेकेदार साहेब काय पैसे कापतील का तुमचे?
नाही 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 नाही.
उडवा उडवी करता. वा रे वा. लय ताल सूर्याचा निर्माता कोण? चालते पण दिसत नाही त्याचे मायबाप कोण? काऊन एवढ्या लवकर बहिरे झाले तुम्ही?
अगे बाय.
का आणू तेल न टाकू तुमच्या कानामध्ये तेल?
मा.
वा रे वा. शाहीर साहेब, हा, आत्मा सांगा बरं, छातीवर हात ठेवून आत्मा कोणत्या ठिकाणी आहे बा म्हणून सांगू शकते कोणी? हा नाही नाही, आता स्टेजवर ये जा. आणि आत्मा ये- येती आहे या डाव्या साईडला आहे का उजव्या साईडला आहे का मस्तकात आहे का पायात आहे का कोठे आहे सांगा बरं. आता शरीरातल्या कोणत्या भागामध्ये आहे म्हणून? हा? शाबाश, काही हरकत नाही, चला असो. हो, आम्ही जेव्हा विचारतो तर जातात बसून, हा, आणि आपलं मात्र विचारतात कसून. पण लक्षात ठेवा, हा, पारडी पासून तिथे तिथपर भंडारा जिल्हापर्यंत पे- पेरीन लसूण आणि मारीन लात कमरत कसून तर आणीन टाटा सुमो मध्ये बसून.
कसून. हा. अगे माय, मेली गे. मोडते गे बाबा.
ज्ञानाची लात, हं? ज्ञानाची लात. मले म्हणते पाणी पिला देंगे, मिट्टी में मिला देंगे, ऐसा कर देंगे, वैसा कर देंगे.
आहा.
शाबाश, काय हरकत नाही. आज समोर समोर पहा काय होते तर. हा, मले म्हणे अंबादास शाहीरला बोलव का म्हणे.
अगे मा, काय ले बा?
शाहीर साहेबाचं उत्तर दिलं. शाहीर साहेब, तुम्ही म्हणता दानशूर राजा होता, मी म्हणतो नाही. मी पुराव्यानिशी सांगतो तुम्हाला. तुमच्याजवळ आहे का पुरावा? बळी राजा हा दानशूर राजा नव्हता, तो अहंकारी राजा होता शाहीर साहेब. आणि तुम्ही जर मुजोरी करत असाल तर मी पुराव्यानिशी सांगतो, समजलं की नाही? आपल्याला ते नाही जमत, मुजोरीचे बारा आणि खेटराला बारा. जिथे सत्य सांगणारा दुजा होते, तिथे चोराला सोडून संन्याशाला सजा होते.
क्या बात है.
जिथे सत्य सांगणारा तुझा होते, तिथे चोराला सोडून संन्याशाला सजा होते.
वा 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 वा
आणि नंगेशाही मध्ये ज्याले ज्याले मजा येते, त्याच्या घरी आसाराम बापूची पूजा होते.
वा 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 वा, क्या बात है.
लय ताल सूर याचा निर्माता कोण? काय सांगितलं तुम्ही? हे शायरी होय का हलवली डोईनं भुलवली बाई?
बाई.
चालते पण दिसत नाही, त्याचे मायबाप कोण? काय सांगितलं शाहीर शाहीर साहेब? मी माणुसकी सोडून अमानुसकीने कधी ठाकत नाही.
नाही.
मी माणुसकी सोडून अमानुसकीने ठाकत नाही. आणि तुम्ही अभ्यास ठेवता सर्व प्रकारचा, तर मीही कधी राखत नाही.
नाही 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 नाही.
येऊ दे तुर्रम खान, तर मीही एकाएकी वाकत नाही.
असं.
आणि वार करतो वैर्यावर आर्यनजी, तर निशाणा माया कधी चुकत नाही.
बापरे.
मी माणुसकी सोडून अमानुसकीने ठाकत नाही.
हा.
आणि तुम्ही अभ्यास ठेवता सर्व प्रकारचा, तर मी कधी राखत नाही.
नाही.
येऊ दे तुर्रम खान, तर मी एकाएकी वाकत नाही. वारही करतो वैर्यावर, तर नियमात चुकत नाही. आणि असा विनाकारण पिसाटला कुत्र्यासारखा भुकत नाही.
भुकत नाही.
हा, हा. आणि तुम्ही ठसक्याची करता शायरी, तर मी भाड झोकत नाही.
अरे बापरे.
भाड झोकणे म्हणजे मच्छ्या पकडणे होते.
हो हो हो.
समजलं का नाही? याचा भावाचा अर्थ असा आहे, नाही तर ते भलती भाड नको समजा आम्हाला. ते तुमच्या भंडारा जिल्ह्यात चालत असेल, आमच्या इकडे वेगळीच भाड आहे.
हो का?
समजलं की नाही? आणि म्हणून तलवार को पता नहीं होता उसे किस पर चलना है.
वा.
तलवार को पता नहीं होता उसे किस पर चलना है, और आग को पता नहीं होता यारो उसके उसे किसके साथ जलना है.
होय होय. आहा.
तलवार को पता नहीं होता उसे किस पर चलना है, आग को पता नहीं होता उसे उसे किसके साथ जलना है. तो पाप और पुण्य के दो रास्ते हैं जहां में ये तुम्हें भी तय करना है और मुझे भी तय करना है कि मुझे किस रास्ते पे चलना है.
क्या बात है.
शाहीर साहेब, मीच मोठा म्हणलं नाही होतो, समजलं? कधी कधी लहान माणसाकडनं शिकण्यासारखं असते, समजलं की नाही? आणि म्हणून खूप झालो भाऊ मी आजवरी मोठा, आणि आता मला लहान बनावस वाटते. नाही का? संत म्हणतात लहानपण देगा देवानं मुंगी साखरेचा रवा.
वा.
नाही का? ज्या लहान बनण्यामध्ये जी मजा आहे ते मोठं बनण्यामध्ये मजा नाही, बरोबर आहे? आणि म्हणून खूप झालो भाऊ मी आजवर मोठा, आता मला लहान बनावंसं वाटते.
हा.
कारण शहाण्या लोकांचं म्हणणं आहे की मान दिल्यानेच मान त्या तलावाचे पाणी कधी कधी आटते आणि तसं माणसाचं आयुष्य हळूहळू घटते.
भेटते.
आणि म्हणून शहाण्या लोकांचं म्हणणं आहे की मान दिल्यानेच मान स्वतःमधला गांभीरपणा सोडून जरा लहान म्हणून पहा, मग आमच्यासारखे तुमच्या पाठीमागे फिरतील दहा.
भेटते.
मला कुणाकडून काय मिळालं यापेक्षा मी त्याला काय दिलं हेच मला श्रेष्ठ वाटते. आणि म्हणून शहाण्या लोकांचं म्हणणं आहे की मान दिल्यानेच मान भेटते.
भेटते.
मेरे गुरु ने मुझे बताया, बेटा बोले निशांत शायरी करना पर एक बात ध्यान में रखना. मैं बोला कौन सी गुरुजी बताइए.
कौन सी?
तो बोले दुश्मन चाहे कितना भी छोटा हो उसे कभी कमजोर मत समझना.
वाह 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 वाह.
निशांत बोले दुश्मन चाहे कितना भी छोटा हो उसे कभी कमजोर मत समझना. और बोले अपनी औकात देखे बगैर किसी से मत उलझना.
हम्म.
आपली लायकी पाहायची, आपल्या जवळ काय आहे आणि त्याच्यानंतरच पाय पसरायचे. ठीक आहे सर म्हटलं.
हा.
आणि म्हणून आणि शाहीर साहेब म्हणतात मिट्टी में मिला देंगे, एटम बम की तरह उड़ा देंगे.
बाप रे. ओ
हा, तुम्ही ॲटम बामा हा तर आम्ही सुत्री बामा हा छोटेसे फटाके आहो, पण आम्ही जेव्हा फोडतो का नाही हा पर उठून मग.
हो धमाका जास्त होत.
आणि म्हणून काय म्हणतो, दीवाने तेरे नाम के खड़े हैं दिल थाम के, दीवाने तेरे नाम के खड़े हैं दिल थाम के, दीवाने तेरे नाम के खड़े हैं दिल थाम के, दीवाने तेरे नाम के खड़े हैं दिल थाम के. हम तेरे प्यार में, हम तेरे प्यार में
हाय दैया,
रहे ना किस काम के, खड़े हैं दिल थाम के, दीवाने तेरे नाम के खड़े हैं दिल थाम के. हम तेरे प्यार में, हम तेरे प्यार में, रहे ना किस काम के, खड़े हैं दिल थाम के, दीवाने तेरे नाम के खड़े हैं दिल थाम के. हाँ, तुम क्या तुम डंका मारेंगे, एटम बम की तरह उड़ा देंगे, और हमने क्या चूड़ियां पहन के रखी है क्या?
अरे बाप रे. नहीं
नहीं, हमने क्या चूड़ियां पहन के रखी है क्या? अरे हमने भी मर्दों को मैदान में लड़ते हुए देखा है, और ऐसा भी नहीं कि उन्हें पहली बार देखा है.
नहीं, देखा है.
अरे पलट देंगे तुम्हारी हर बाजू को, ये इरादा भी पक्का है.
हाँ। अच्छा,
मुझे हर मुश्किल को हद से पार कर देंगे, और ये हुनर मैंने गुरु पुरुषोत्तम से सीखा है.
वाह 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 वाह.
शाहीर साहेब आणि म्हणून काय म्हणतो, मारण्याच्या गोष्टी करता.
क्या?
आणि म्हणून अरे बाजी मैं ना हारूंगा.
हाँ. आ?
नागदेवजी,
क्या बोलो ना.
अरे बाजी मैं ना हारूंगा, पटाके तुझे मारूंगा. अरे बाजी मैं ना हारूंगा, के तुझे मारूंगा, बाजी मैं ना हारूंगा, पलटा के तुझे मारूंगा, ये बाजी मैं ना हारूंगा, पलटा के तुझे मारूंगा. ये जितना चढ़ाऊंगा, जितना चढ़ाऊंगा, नीचे उतारूंगा, पलटा के तुझे मारूंगा. ये बाजी मैं ना हारूंगा, पलटा के तुझे मारूंगा. जितना चढ़ाऊंगा, जितना उतारूंगा, जितना चढ़ाऊंगा, पलटा के तुझे मारूंगा. बाजी मैं ना हारूंगा, पलटा के तुझे मारूंगा. तर शाहीर साहेब म्हणतील, हा, आपल्या अंगाला लावून घेतील शाहीर साहेब.
काय? मा.
एवढे काय आम्ही पागल नाही जी. हा. आणि आम्ही तुम्हाला म्हणणं, आम्हाला तुम्हाला म्हणण्याची काही अवकात नाही आहे.
नाही.
समजलं की नाही? तुम्ही आमच्यापेक्षा साऱ्या गोष्टीने मोठे आहात.
हो.
समजलं की नाही? कोण कोणाला म्हणते माझ्या गाण्यात भावार्थ आहे.
कोण?
तर या देशावर इंग्रजाचं राज्य असते आणि इंग्रज या देशामध्ये येतात, आम्हाला गुलाम बनवतात, अनेक अडचणी आमच्या समोर निर्माण करतात.
अच्छा.
तर त्यावेळेस तुम्हाला सांगतो, हा, इंग्रज अधिकारी ज्याचं नाव असते डॉक्टर सिम, डॉक्टर सिम्स याला याचा कोणी याला याचा कोणीतरी खून करते, याला कोणीतरी मारते आणि तो आरोप माझ्या भगतसिंगावर लागते, भगतसिंगावर लागते. आणि इंग्रज अधिकारी ज्याचं नाव असते डॉक्टर डेव्हिड, हा डेव्हिड त्या भगतसिंगाजवळ जाते, म्हणते तूनच माझ्या डॉक्टर सिमला मारलं, आणि म्हणून त्याला हातकडी लावते आणि त्याला जेलमध्ये टाकते. तेव्हा माझा भगतसिंग म्हणते, मम्मी कसम सरजी, मी तुमच्या डॉक्टर सिमला मारलं नाही, हाँ, मैंने उसको मारा नहीं और बगैर कसूर का मेरे को जेल में डाल रहे, पर ध्यान में रखना, मैं जिस दिन जेल से बाहर निकलूंगा, हाँ, तो ऐसी मौत मारूंगा तुम्हें कि धोबी का कुत्ता ना घर का ना घाट का,
नाही. घाट का.
समझे कि नहीं? तब वो वो मेरा भगत सिंह कहता है क्या? अरे बाजी मैं ना हारूंगा, पलटा के तुझे मारूंगा, जितना चढ़ाऊंगा जितना चढ़ाऊंगा, अरे नीचे उतारूंगा, पलटा के तुझे मारूंगा.
क्या? हाय हाय. अच्छा.
ये बाजी मैं ना हारूंगा, पलटा के तुझे मारूंगा. पलटा के तुझे मारूंगा, बाजी मैं ना मारूंगा, पलटा के तुझे मारूंगा। तीर तीर कमान से निकला तो निशाने को नहीं चुकता।
नहीं झुकता।
कहता है मेरा भगत सिंह, तीर मेरा कमान से निकला तो निशाने को नहीं चुकता, और ज्ञानियों की करता कदर मैं, वरना अच्छे अच्छे को नहीं झुकता, नहीं झुकता।
हाँ, नहीं झुकता।
समझे कि नहीं? तो फिर देखो वो मेरा भगत सिंह उसे क्या कहता है, सुनिएगा। ओ हो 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 आ आ अरे हड्डी पसली गिन के रखना तू अपने पास में,
हड्डी पसली गिन के रखना तू अपने पास में,
तारीख अपने मौत की लिख लेना अपने साथ में, तारीख अपने मौत की लिख लेना अपने साथ में।
अपने मौत के लिख लेना अपने पास में।
ओह, क्या कहता है मेरा भगत सिंह?
क्या कहता है?
अरे हड्डी पसली गिन के रखना तू अपने पास में, तारीख तेरे मौत की लिख लेना अपने साथ में।
हाँ, अच्छा अच्छा, वाह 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 वाह,
तू कोई तो पखान नहीं, अरे उल्टा तुझे डालूंगा,
बाप रे, पलटा के तुझे मारूंगा, ये बाजी मैं ना हारूंगा, पलटा के तुझे मारूंगा।
सन्माननीय नीलकंठरावजी सोरमारे रामपुरी यांचे जावई आदरणीय महादेवजी ठाकरे साहेब, खेतापूर, तालुका कुही, जिल्हा नागपूर यांच्याकडे या विचारधारेवरती शंभर रुपयाचा भेट मिळालेला आहे. पार्टी आभारी आहे. तर शाहीर साहेबांनी दुसऱ्या काय प्रश्नाची विचारणा केली आणि त्यांचा प्रश्न म्हणतात की एक राजा एक राजा शिकारीसाठी जंगलामध्ये गेला, पण जंगलात जाण्याच्या अगोदर त्याने आपल्या पत्नीला सांगितलं की म्हणे मी शिकारीला तर जंगलामध्ये चाललो, पण माझ्या गैरहजेरीमध्ये कोणी जर आपल्या घरी पाहुणा आला, कोणताही व्यक्ती आला, तर त्याचं मन तृप्त केल्याशिवाय त्याला घराच्या बाहेर पाठवायचा नाही.
कशी? काय?
आणि तो राजा असा सांगून चालला गेला. आणि मग काही वेळाने एक संन्यासी तिच्या घरी आला, त्या राजाच्या घरी, आणि भिक्षापात्र घेऊन. तर ते त्या राजाची राणी आली, म्हणे काय पाहिजे तुम्हाला भिक्षाबद्दल सांगा म्हणे. तर तो म्हणे मला म्हणे इच्छा भोग पाहिजे म्हणे.
अच्छा.
आणि तिने त्या संन्यासासोबत भोग केला, इच्छा भोग केला. आणि मग तो राजा आला आणि म्हणे काय तुमची पत्नीजी म्हणे, काय तुमचे आचार विचार म्हणे, सगळे अशा त्या म्हणायला लागला. तर म्हणण्याचा तात्पर्य तो राजा कोण, तो राजा कोण आणि ते राणी कोण आणि तो संन्याशी कोण. तर शाहीर साहेब लिहून ठेवा आपल्याकडे, त्या राजाचं नाव आहे हरिश्चंद्र राजा.
अच्छा.
त्या राजाचं नाव आहे हरिश्चंद्र राजा आणि त्या संन्याशाचं नाव आहे विश्वमित्र. त्या संन्याशाचं नाव आहे विश्वमित्र आणि त्या हरिश्चंद्र राजाची जी राणी आहे तिचं नाव आहे तारामती.
अगिमा.
जय भोलेनाथ रमेश महाराज मंगशेवाले यांच्याकडे पन्नास रुपये आलेले आहेत, धन्यवाद. हा बबनरावजी विश्वकर्मा यांच्याकडे सुद्धा वीस रुपये आलेले आहेत, पाठी आभारी आहे. तर तो राजा आहे हरिश्चंद्र आणि त्याची जी राणी आहे तिचं नाव आहे तारामती आणि त्या संन्यासाचं नाव आहे विश्वमित्र. शाहीर साहेब हे तुमच्या प्रश्नाचं उत्तर. आणि माय लय ताल सुरू कोणी गेलं, कोण निर्माता याचा नाही, कोण आहे चालते पण दिसत नाही, त्याचे मायबाप कोण होय?
आहा. हा. कोण होय?
शाहीर साहेब एवढ्या लवकर, वा रे वा, गर्व वाटते जी आम्हाला, तुमच्यावरती गर्व वाटते. शाहीर अंबादासजी नागदेवे म्हणता बरोबर, अरे बापरे बाप, आम्ही दिवाने होतो त्यांचे, समजलं काय?
हो का?
आणि त्यांचे तुम्ही शागीर्द आणि तुमच्याकडून ही अपेक्षा काही सांगू शकत नाही. अरे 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 चलो असो. हम भी हर बीमारी का इलाज रखते हैं,
वा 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 वा.
हम भी हर बीमारी का इलाज रखते हैं,
अच्छा.
और जैसा मिला मरीज वैसा इंजेक्शन भी लगा सकते हैं.
बाप रे.
हम भी हर बीमारी का इलाज रखते हैं, जैसा मिला मरीज वैसा इंजेक्शन भी लगा सकते हैं. हम भी जानबूझकर किसी से लड़ते नहीं सम्मानीय, हम भी जानबूझकर किसी से लड़ते नहीं, और कोई कुत्ता हमें एक बार डस ले मां कसम उसे जिंदा भी छोड़ते नहीं.
हम्म. नहीं. छोड़ते नहीं.
शाहीर साहब मैं आपको नहीं कह रहा हूं, वो मेरे गाने का आशय है और वो भगत सिंह उस इंग्रज अधिकारी डॉक्टर डेविड को कहता है, आपको नहीं कहूंगा, समझे क्या नहीं?
नहीं.
आणि तुम्हाला लावून घ्यायची सवय आहे तर पहा मग काय होते समोर. ऐका पुढे काय म्हणतो. ओ हो हो, सोनू दादा तिवारी, विविधास भिवनकर, खास मित्र खास मित्र आमच्या यांच्याकडून आमच्या पार्टीला एकशे एक रुपयाचा भेट मिळालेला, पार्टी आभारी आहे.
हा.
आणि म्हणून पुढे काय म्हणते तो भगतसिंग आहे का?
ला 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 ला. अरे बोरा बिस्तर तेरा उठा के भाग जा, अरे बोरा बिस्तर तेरा उठा के भाग जा,
बोरा बिस्तर तेरा उठा के भाग जा, बोरा बिस्तर तेरा भाग जा.
वतन मेरा मुझे को तू देकर भाग जा, वतन
मेरा मुझे को तू देकर भाग जा, वतन मेरा मुझे को तू देकर भाग जा, वतन मेरा मुझे को तू देकर भाग जा.
नहीं तो ऐसा मारूंगा, चमड़ी निकालूंगा, कुत्तों को खिलाऊंगा, पलटा के तुझे मारूंगा, ये बाजी मैं ना हारूंगा, पलटा के तुझे मारूंगा.
बाजी मैं ना हारूंगा, पलटा के तुझे मारूंगा, बाजी मैं ना हारूंगा, पलटा के तुझे मारूंगा.
आणि म्हणून प्रत्येक जुनं ते सोनं होत नाही, प्रत्येक जुनं ते सोनं होत नाही, जुनं ते धुणंही होऊ शकते, पण धुण्याचं पाणी कोणी पित नाही, धुण्याचं पाणी कोणी पित नाही.
हा. हो. नाही नाही नाही.
आणि मी शहाणा त्याला समजतो, गळ्यावर सुरी आली तरी चालेल, मात्र सत्य सांगितल्याशिवाय राहत नाही, सत्य सांगितल्याशिवाय राहत नाही.
क्या बात है.
शाहीर साहब, जिनके अपने घर शीशे के हो, जिनके अपने घर शीशे के हो, वो दूसरों के घर में पत्थर नहीं मारा करते.
हाँ.
प्यार मोहब्बत में भले जायज हो, फिर मेरे जैसे मेरे जैसे गैर मारते ना तो इशारा भी नहीं करते, इशारा नहीं करते. देखिए आखिर का स्टांजा पेश कर रहा हूं, सुनिएगा.
अरे हक अपना हम तेरे से छीनेंगे, अरे हक अपना हम तेरे से छीनेंगे,
हक अपना मैं तेरे से लेंगे, हक अपना मैं तेरे से लेंगे।
अरे ऐसे भिखारी से हम क्या मांगेंगे, अरे ऐसे भिखारी से हम अरे क्या मांगेंगे,
वाह,
तो क्या मांगेंगे,
कहे निशान यहाँ पीछे नहीं हटेंगे, कहे निशान यहाँ नहीं हटेंगे।
पीछे
कहे निशान पीछे नहीं हटेंगे, कहे निशान तो पीछे नहीं हटेंगे।
ओ, क्या कहता है मेरा भगत सिंह?
क्या
बोलते प्यास पानी से नहीं बुझी तो मैखाने चला गया, और न जाने हमारे चाहने वालों ने हमें भुला दिया.
चला गया।
अरे धूल हसरत के मुरझाए कयामत के पहले जहां तक तो हमने सबका भला किया.
बाप रे,
ये आवाज सुनो कफन से महापुरुषों की, जिसे गद्दारों ने जला दिया. वारे दुनिया जिस थाली में खाया उसमें छेद किया.
छेद किया.
हाँ, और हमारा ही भला करने वाले को हमने क्या सिला दिया.
बाप रे,
लक्ष आमच्याच भारतात येऊन आम्हाला सांगता का रे? हा? लाज नाही वाटत तुम्हाला? आणि म्हणून अरे हक्क अपना हम तेरे से छीनेंगे, और ऐसे भिखारी से हम क्या मांगेंगे.
नाही. आ
कहे निशान यहाँ पीछे नहीं हटेंगे.
नहीं नहीं,
तो मेरे गुरुजी को बोलना है, मेरा कहना है, गुरु पुरुषोत्तम
क्या आहे?
तिरंगा लहराऊंगा, और ये और ये हिजड़ों को भगाऊंगा, पलटा के तुझे मारूंगा, ये बाजी मैं ना हारूंगा, पलटा के तुझे मारूंगा. ठीक आहे ठीक आहे ठीक आहे ठीक आहे. प्लाटिंग करतो जे काल मी.